तर बघताय मंडळी, आज आहे दुसरा दिवस. तर आज आपण गौरी पूजन करणार आहोत आणि कुवाऱ्या मुली असतात, त्यांचं लग्न झालेलं नाही आहे, त्यांचा वौसा असतो आणि तो तीन वर्षानंतरला येतो. तर ते ह्या वर्षी आहेत आणि आपण कुवाऱ्या मुलींचाही वौसा असतो आणि लग्न झालेल्या मुलींचाही वौसा असतो. पहिल्यांदा करतात आणि नंतरला रेग्युलर पूजायचं असतं ते. माझा तर एकदा कुवारपणीचा झालेला आहे ओसून, आता मला फक्त नॉर्मल पूजायचं आहे. शिंप शिंपली असते आपल्या गावाची शिंपली. इथे तर दाखवायला नाही आहे, मी तुम्हाला दाखवते नंतरला. इकडे या, दाखवते. अशा पद्धतीची शिंपली असते. बघ चला. तर ह्याच्याने पूजतात गौरी देवीला. आपण पुढचं जे पण कसं पूजतात काय ते सगळं मी तुम्हाला दाखवते. तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. नमस्कार. तर हे असं पुजतात,
ते नैवेद्य ठेवतात.
नैवेद्य हे. आता कुठे जातोय आपण गुड्डी? वाडाला.
आता आपण शूटिंग साठी खास वडाच्या झाडाजवळ जातो.
ओ my, ओके. मग त्या रील्स बघण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामला आम्हाला फॉलो करावं लागेल आणि इंस्टाग्रामच्या लिंक आम्ही देतोय दोघींच्या पण. मी कोलॅबरेट करते हिला, त्यामुळे तुम्हाला ते पण दिसेलच. सो आज पण कालसारखं वातावरण खूप छान आहे.
ओ वहिनी, थांबा थांबा,
बघूयात आता रील्स कशा येतात.
ओ थांबा दोघी पण. ही चित्रा कुठं धावताय? काय करताय काय? ढोलकी हलतंय नाही तर काय इकडं.
हा पण हा डब्बलच आहे ना ते.
हो.
हा बघ, असं घ्यायचं बोलू. आम्ही तसाच बोललेली.
तिकडे.
तर आम्ही सवंगड्या फोटो काढण्यासाठी वडाच्या झाडाजवळ आलेलो आहोत.
तर फ्रेंड्स, आमचा आता खूप वेळाने एक शूट झालेला आहे रील. यांनी हेल्प केली आहे आम्हाला, खूप मस्तपैकी शूट केलेलं आहे मुलींनी आणि त्याच्यावरती आम्ही डान्स केलेला आहे. बघायचं असेल तर इंस्टाग्रामवरती लिंक देते, ते बघा तुम्ही.
फॉलो करा लवकर, कमेंट करा, कमेंट सुद्धा करा तुम्हाला आवडली आहे की नाही आवडली आहे.
लाईक करा आणि शेअर करा तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर. हा, कुठली मुलगी आवडली असेल तर सिंगल आहेत.
येस, ये बात सही थी, ये बात सही थी.
लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि आम्ही आता चाललो आहे तेजल वहिनींच्या माहेरी. तर त्या गेलेल्या होत्या ओसायला, म्हणजे लग्न झाल्यानंतरला स्त्रियांच्या माहेरातून ओसा येतो, सूप येतो, किंवा मग कधी कधी त्या माहेरी जातात आणि मग पुजतात. तर वहिनी गेलेल्या, सो आम्ही त्यांना रिटर्न आणायला चाललो.
सिद्धी कुठे गेली?
आता रात्रीचे पुन्हा जेवण वगैरे वाजलेत अकरा आणि सुरू झालंय पुन्हा गावचा गौरी गणपतीचा नाच. तर मग आजचा नाच आपण बघूया काय काय वेगवेगळी गाणी गात आहेत ते.
ए आली आहे तुझा देव ना का
गणनाथा तू देवा धावते, गणनाथा तू देवा धावते,
गणनाथा तू देवा धावते, गणनाथा तू देवा धावते.
शोधिते रानमाळा.
मी आला भातनी चानन मनामध्ये.
आयलाय मोर मला बोलावितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो. ए माझ्या दारावर मोरयो आयलाय, मोर मला बोलावितो, मोरयो घुंगरू वाजवितो, मोरयो घुंगरू वाजवितो.
हॅलो गाईज, तर आज शेवटचा दिवस आहे गौरींचा आणि आता रात्रीचे वाजलेत तीन तीन दहा तीन दहा वाजलेत.
तीन दहा. मला भूक लागली आता.
<laughs> त्यामुळे मी काजू गोळे खाते. अजून पूर्ण सकाळ गाजवायची आहे. सो बघूया आता. आता तुम्ही बघालच व्हिडिओ मी अपलोड करेन तेव्हा की एक एक काय मजा करतायत ते दमून बसलेल्या पोरी.
तिथे सगळ्या पोरी बसल्या दमून दमून बसलेल्या पोरी.
तरी बघू शकता गावामध्ये पूर्ण मुली आणि मुलं, स्त्रिया आणि पुरुष सगळे एकत्र येऊन गावामध्ये नाचतात.
हे बस कश्मीर फोटो काढते दीदी. दीदी आमचा फोटो काढ सर्वांचा.
हा काढते, थांब माझा व्हिडिओ.
कस्तुरी आहे कस्तुरी, दरवाजा दरवाजा पटकन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मंगल मूर्ती उंदीर मामा की नाचणाऱ्यांचा
मोरया मोरया. किती वाजले आता? माहित आहे एवढं चार वाजले. आता मुली भजन गाणार आहेत थोड्या वेळातच.
वक्रतुंड महाकाय बोला.
सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. ए मोरे ये, मोरे ये तू.
कोण बुवा आहे त्याला बोलवा पुढे.
ए सिद्धा ये पुढे पुढे. ए आजू तू पण आहे, तो तो पण गाणं बोलायचा आहे. का- तो काला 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 तो.
ए वाड्या वाड्या लवकर.
वाड्या बुवांना वाड्या. मंगल मूर्ती.
किती पाहिलं मी गवळणी, तुझा एकच नंबर. किती पाहिलं मी गवळणी, तुझा एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिलं मी गवळणी, तुझा एकच नंबर. किती पाहिलं मी गवळणी, तुझा एकच नंबर. जमाना आता राहिलाच नाही.
वा वा.
तुला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाच नाही. तुला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाच नाही. तुमचा जमाना आता राहिलाच नाही. तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात सहावारी साडी. तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात सहावारी साडी. तुमच्या जमान्यात जमान्यात दहा बारा पोरं, आमच्या जमान्यात एक दोन पोरं. आमच्या जमान्यात एक दोन पोरं, आमच्या जमान्यात एक दोन पोरं. तुमच्या जमान्यात दहा बारा पोरं, आमच्या जमान्यात एक दोन पोरं. आमच्या जमान्यात एक दोन पोरं, आमच्या जमान्यात एक दोन पोरं. पोरांच्या खर्चाचा
<laughs>
आमच्या जमान्यात लाईट पेटली. आमच्या जमान्यात लाईट पेटली. आमच्या जमान्यात लाईट पेटली. तुमच्या जमान्यात रॉकेलची बत्ती, आमच्या जमान्यात लाईट पेटली. आमच्या जमान्यात लाईट पेटली, आमच्या जमान्यात लाईट पेटली. लाईटचा बिल आता रंग तुझा. बोल तू बोल. रंगाने तू दिसतोस काळा, रंगाने तू दिसतोस काळा, गोऱ्या राधेवरती का रे तुझा डोळा, गोऱ्या राधेवरती का रे तुझा डोळा.
आता मुलींचा चहा पाणी झाला आणि निघाल्यात मुली दुसरीकडे. काळू कसं
अगं नाही, फोटो पाठव पाठव.
पाठवलेत तुला मी तुझ्या. पहाटेचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आता ही बघा काय करते. आणि ते असं नाक नाक कार्टून. मस्त पहाटे पहाटे प्राजक्तांचा फुलांचा सुगंध दरवळतोय. मुली सकाळी साडेसात वाजेपर्यंत नाचत होत्या.